नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की चार डिसेंबरपासून आपण संपात सामील झालेलो आहोत. आपल्या वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू होण्यासाठी, आपला संप यशस्वी होण्यासाठी आपण खूप सारे प्रयत्न केलेले आहेत, परंतु आजपर्यंत तरी आपल्या कुठल्याही प्रयत्नाला यश आलेले नाही. त्यासाठी आपल्याला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर महामोर्चाचे जे आयोजन केलेले आहे त्यामध्ये सर्वांनी सामील व्हायचे आहे. आपल्या ज्या भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना मी आवाहन करते की सर्वांनी आझाद मैदान येथे आपले एकजूट दाखवून आपला मोर्चा यशस्वी होण्यासाठी, आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी आपण आपले एकीचे बळ दाखवणार आहोत. तुम्हीसुद्धा या, मी सुद्धा येणार आहे. आपण पाच डिसेंबर रोजी जिल्ह्यावर, त्याचप्रमाणे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला, तरीसुद्धा सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आपल्या कुठल्याही मागण्या मंजूर केलेल्या नाहीत. सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्यामुळे आता आपण उलट सरकारने आपल्या विरोधात दडपशाहीचे पत्र काढले होते. आपण त्या पत्राचा अक्षरशः जाळून निषेध केलेला आहे. आपला संप यशस्वी होण्यासाठी, मागण्या मंजूर होण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील ज्या आपल्या पाच भगिनी आहेत त्या आपल्या सर्वांसाठी तिथे उपोषणाला बसलेले आहेत. अगदी थंडीमध्ये हिवाची थंडीची पर्वा न करता त्यांची मुलं बाळ सोडून त्या तिथे आपल्या सर्वांसाठी बसलेल्या आहेत. त्यांच्या मागण्या आपल्या एकच मागण्या आहेत, त्या आपल्याला यशस्वी करण्यासाठी आपल्याला तिथे त्यांना सपोर्ट देण्यासाठी मुंबई येथे आझाद मैदानावर जायचे आहे. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त जे महामोर्चाचे आयोजन केलेले आहे त्यामध्ये आपल्याला सर्वांना सावित्रा सामील व्हायचे आहे आणि खऱ्या अर्थानं आपण तिथे सावित्रीच्या लेकी होणार आहोत. आपण आपल्याला दाखवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा.